नागपूर शहर पोलीस ठाणे सदरच्या अंमलबजावणीत पथकाने इटारसी पुलियाजवळ R B I colony Gondwana चौक परिसरात प्रशासनाने प्रतिबंधित सुगंधित तंबाखू, चुना, सुपारी आणि मानवी शरीरासाठी हानिकारक मिश्रणाचे मोठे साठे जप्त केले असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. ही कारवाई अन्न व सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहा आणि भारतीय दंड संहिता अंतर्गत करण्यात आली आहे.
पोलीस ठाणे सदर नागपूर शहराचे गुन्हे प्रकटीकरण पथक इटारसी पुलियाजवळच्या आरबीआय कॉलनी गोंडवाना चौक परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाल्याने घटनास्थळी धाव घेतली. तपासात आढळले की आरोपी अज्जू राजेंद्र प्रसाद यादव वय वर्ष पंचवीस राहणार बैरामजी टाउन खदान पोलीस स्टेशन सदर यांनी शासनाने प्रतिबंधित केलेले सुगंधित तंबाखू, चुना, सुपारी यांच्यापासून बनविलेले मानवी शरीरास हानिकारक मिश्रण साठवले होते. त्याचबरोबर या मिश्रणाच्या पुड्या तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे मशिनरी जप्त करण्यात आली आहे. जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत अंदाजे दोन लाख पंचावन्न हजार रुपये इतकी आहे. पोलिसांनी या कार्यवाहीत अमरनाथ यादव सोनटक्के वय वर्ष त्रेचाळीस, अन्न व औषधी प्रशासन आयुक्त नागपूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही केली. अटक आरोपींविरोधात अन्न व औषधी सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहा मधील कलम आणि भारतीय दंड संहिता कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस ठाणे सदर नागपूर शहर करीत असून ही कार्यवाही प्रशासनाच्या कठोर धोरणाचा आणि नागपूर शहरातील सुरक्षिततेसाठी पोलिसांच्या तत्परतेचा उत्कृष्ट नमुना आहे.
सदर पोलीस स्टेशनकडील जे तपास पथक आहे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना माहिती मिळाली की गोंडवाना खदान वस्तीच्या तेथे इटारसी पुली आहे. त्या पुलाच्या बाजूला एक पाणठेला असून त्या पाणठेल्यावर मोठ्या प्रमाणामध्ये सुगंधित तंबाखू आणि खराब सुपारीचा वापर करून खर्रा बनवला जातो आणि त्या खर्रा शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विक्री केला जातो. सदर जी तंबाखू हे प्रतिबंधित आहे, त्याचबरोबर जो खर्रा आहे तोही प्रतिबंधित आहे. त्या ठिकाणी छापा टाकला असता पथकाने एकूण आठ मशीन ज्याच्या मार्फत खर्रा बनवला जातो अशा आठ मशीन जप्त केलेल्या आहेत. त्यासोबत बनवलेला जो खर्रा आहे असा पंधरा किलो खर्रा रेडी बनवून ठेवलेला असा खर्रा आणि सडकी सुपारी अशा परिस्थितीमध्ये मिळून आलेले आहे. त्या ठिकाणी आपण फूड इन्स्पेक्टर यांना पाचारण केलं, त्यांच्या समक्ष संपूर्ण घटनेचा पंचनामा केला आणि एकूण या कारवाईमध्ये पोलिसांनी आठ मशीन जप्त केलेल्या आहेत. सोबत सुगंधित तंबाखूमधून बनवलेला सुमारे तीस किलो खर्रा एवढ्या वस्तू साधारणतः दोन लाख पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त झालेला आहे. या कारवाईच्या दरम्यान आम्हाला पोलीस आयुक्त Shri Singhal sir, Shri D C P Shri Nityanand Jha sir, A C P Meshram madam यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही त्या ठिकाणी प्रतिबंधित खर्रा आणि त्याच्या बनवलेलं मशीन याची जप्ती केली, कारवाई केली आहे.
पोलीस ठाणे नागपूर शहराच्या सदर विभागाच्या या कारवाईतून एकच संदेश जातो, कोणत्याही प्रतिबंधित वस्तूचा व्यापार प्रशासनासोबत जुळणार नाही. अशा कारवाईमुळे नागपूर शहरातील नागरिकांना सुरक्षित वातावरण मिळण्यास मदत होईल.